निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Kopargaon शहरातील घड्याळ चोरी प्रकरणी बिहार राज्यातील 8 जणांच्या टोळीला अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. 10 लाखांचा मुद्देमाल यावेळी स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केला आहे. आरोपींना आज गुरुवारी कोपरगाव येथील न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 8 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोपरगाव शहरातील घड्याळाच्या दुकानातील चोरी प्रकरणी बिहार राज्यातील 8 जणांच्या टोळीला अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. आरोपींकडून 9,81,000 रुपयांचं टायटन, रागा टायटन, टायमॅक्स कंपनीचे 10 घड्याळं, 2 वायफाय राऊटर, 7 मोबाईल असा एकूण 10,62,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींना आज म्हणजेच गुरुवारी कोपरगाव येथील न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयाने त्यांना 8 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. यामध्ये सुरेंदर जयमंगल दास वयवर्षे 40, रियाज नईम अन्सारी वयवर्षे 40, पप्पू बिंदा गोस्वामी वयवर्षे 44, राजकुमार चंदन साह वयवर्षे 20, राजकुमार बीरा प्रसाद वयवर्षे 45, नईम मुन्ना देवान वयवर्षे 30, राहुल कुमार किशोरी प्रसाद वयवर्षे 26, गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद वयवर्षे 25, सर्व राहणार घोडासहन, तालुका घोडासहन, जिल्हा मोतीहारी, राज्य बिहार असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. या दरोड्याबाबत आरोपींना अटक करण्यात आली आहे. या आरोपींबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी आमच्याशी बातचीत केली आहे.
18 तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण 275 घड्याळं आणि 3.5 लाख रुपये रोख असा साधारण 25 ते 30 लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि टीम यांची टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासन येथील एक सराईत टोळी शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ, एक साधारण 100 घड्याळ ही त्यांच्या ताब्यातून आता.
कोपरगाव शहरामध्ये सचिन वॉच कंपनी घड्याळाच्या दुकानाचं 18 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी शटर उचकून दुकानातील विविध कंपनीचे घड्याळ चोरून नेली होती. याबाबत संजय लालचंद जैन, राहणार गुरुद्वारा रोड, कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत असताना गोपनीय व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा सुरेंद्र जयमंगल दास यांच्यासह त्यांच्या इतर 7 साथीदारांनी केला असल्याचं माहिती मिळाली. शिरूर, जिल्हा पुणे परिसरात ते असल्याची माहिती मिळाली होती आणि तेथूनच त्यांना अटक करण्यात आली. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, अंमलदार गणेश भिंगारदे, अशोक लिंपणे, प्रमोद जाधव, बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालनकर, भगवान थोरात, रमीज राजा अत्तार, अमृत आढाव, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड व अरुण मोरे यांच्या पथकानं केली आहे. Rajsatta news bureau, Ahilyanagar.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.